सकाळच्या घाई गडबडीत अवघ्या दहा मिनिटात झटपट होणारा गव्हाच्या पिठाचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी घेतलेला आहे एक कप गव्हाचं पीठ. आज गव्हाच्या पिठापासून आपण कुरकुरीत असा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग नाश्त्याला कुरकुरीत तयार करण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तर जेवढं गव्हाचं पीठ तितकंच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि आता ह्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर इथे मी सर्वात प्रथम एक कप पाणी घातलेलं आहे. आता थोडंसं आपण ह्याला मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, तर पाणी थोडं थोडं करूनच आपण घालूया, नाहीतर मग गुठळ्या काढताना आपल्याला त्रास होईल. तर इथे मी दुसरा कप पाणी घातलेला आहे, म्हणजे दोन कप पाणी झालेलं आहे. आता थोडंसं पुन्हा मी मिक्स करून घेते. असं हळूहळू करत मी हे व्यवस्थित अशा गुठळ्या मोडत मोडत हे पीठ तयार करून घेणार आहे. तीन कप पाणी झालेलं आहे. आता आता हे व्यवस्थित मस्त असं ढवळून घेते. इथे आपल्याला पातळ पीठ तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणी आपण भरपूर ह्यामध्ये घालणार आहोत. आता व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मी मोडलेल्या आहेत आणि पुन्हा एक कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे आता टोटल चार कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं घोळून घ्यायचं. एक दोन तीन मिनटं मी चांगलं ह्याला घोळून घेतलेलं आहे. पीठ किती आपल्याला पातळ हवं आहे ते मी तुम्हाला आता चमच्याने दाखवते आहे. बघा, इतकं पातळ पीठ आपल्याला हवं आहे. अजून आपण भाज्या घातल्यानंतर ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पीठ जे आहे ते आपल्याला एकदम पातळ तयार करून घ्यायचं आहे. आता पीठ जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये काही आपण भाज्या घालूया. तर इथे मी किसलेला गाजर घेतलेला आहे दोन मोठे चमचे, दोन मोठे चमचे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, दोन मोठे चमचे बारीक चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहे, दोन मोठे चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. यानंतर तीन ते चार मी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, दोन मोठे चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही घालू शकता किंवा मग कमी जास्त पण करू शकता. तर इथे मस्त असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडंसं अजून जाड झालेलं आहे भाज्या घातल्यामुळे, म्हणून अर्धा कप पाणी मी पुन्हा ह्यामध्ये घातलेलं आहे. तर एकूण साडेचार कप पाणी मी ह्यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथे तवा मी गरम करत ठेवलेला होता आणि त्यावर मी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता हे तेल जे आहे ते तव्याला चांगलं पसरवून घ्यायचं, अगदी काठापर्यंत हे चांगलं असं पसरवून घ्यायचं आणि तवा जो आहे तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. तव्यामधून धूर येईपर्यंत तवा चांगला गरम करून घ्यायचा. तवा चांगला गरम झाला, त्यातनं धूर आला की लगेचच गॅसची आग जी आहे ती कमी करून टाकायची. आणि यानंतर पीठ जे आहे ते आपल्याला चांगलं घोळवून घ्यायचं, कारण वरती त्याच्या पाणी असतं आणि खाली पीठ जमा होतं, त्यामुळे प्रत्येक वेळेला पीठ जे आहे ते चांगलं घोळून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला हा डोसा आता पसरवून घ्यायचा आहे. तर आपण आज इथे गव्हाच्या पिठाचा मस्त असा डोसा तयार करणार आहोत. अगदी कुरकुरीत डोसा तयार होतो आणि झटपट हा नाश्ता पण तयार होतो.
तर आता हा डोसा आपण पसरवून घेतलेला आहे. आता गॅसची आच मंदच आहे आणि मंद आचेवर आपल्याला चांगला ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. आता इथे ह्या डोस्याला बघा किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. मात्र हा तवा जो आहे तो मोठा आहे, त्यामुळे तवा एकाच ठिकाणी न ठेवता तव्याला कडेकडेने फिरवत राहायचा आहे. वरून आता हा डोसा जो आहे तो कोरडा झालेला आहे, त्यामुळे मी वरून ह्याला तेल घात-, घातलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि आता डोसा जो आहे तो कुरकुरीत होईपर्यंत आपण वाट पाहणार आहोत. तर आता बघा ह्याच्या कडा ज्या आहेत त्या चांगल्या कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. डोसा थोडासा सोनेरी रंगावर तयार झालेला आहे आणि त्यानंतरच आता आपण ह्याला उलट करणार आहोत. तर डोसा बघा पटकन निघालेला आहे, बिलकुल ह्याला निघण्यासाठी काही त्रास होत नाही किंवा तव्याला चिकटत नाही. मस्त असा डा-, जाळीदार डोसा तयार होतो. थोडासा अजून मी ह्याला व्यवस्थित असा क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे आणि आता बघा हा मस्त डोसा आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अगदी दहा मिनिटात हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. मुलांना टिफिनला देऊ शकता. रात्री जर जेवण बनवायचा कंटाळा आला तर दहा मिनिटात पटकन हे डोसे तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी हलका फुलका आहार आहे. पहा किती सुंदर हा डोसा तयार झालेला आहे. अगदी जाळीदार, इनो, सोडा, दही काहीही न वापरता जाळीदार डोसा आपण इथे तयार केलेला आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करून घेणार आहोत. आता तवा थोडासा थंड झालेला आहे, त्यामुळे तवा पुन्हा तसाच पद्धतीने गरम करून घ्या. आणि आता पीठ जे आहे ते खाली बसलेलं आहे, त्यामुळे पीठ पण ढवळवून घ्या. तेल लावून घेतलेलं आहे तव्याला आणि चांगला धूर आला पाहिजे इथपर्यंत तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मगच हा डोसा घालायचा, तरच ह्याला चांगली जाळी पडेल आणि डोसा तव्यातनं चांगला निघेल. तर आता तवा मी मस्त असं गरम करून घेतलेला आहे. आता हा डोसा मी पसरवून घेते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. शिवाय रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे आता दुसरा डोसा पण मी पसरवून घेतलेला आहे. डोसा घालताना मात्र गॅसची आच जी आहे ती मंद ठेवा आणि मंद आचेवरच आपल्याला ह्याला चांगलं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. त्यामुळे डोसा जो आहे तो मस्त असा तयार होतो. तवा एकाच ठिकाणी न ठेवता त्याला कडेने सुद्धा फिरवून घ्या, म्हणजे मग डोसा जो आहे तो चांगला सारखा शेकला जाईल. आता वरून मस्त असं मी तेल घातलेलं आहे आणि चांगलं तेल जे आहे ते पसरवून घेते आहे. बघा किती सुंदर डोसा इथे तयार झालेला आहे. छान त्याला जाळी पडलेली आहे, त्याचा कलरही खूप सुंदर दिसतो आहे. अगदी बघता क्षणी खावासा वाटतो, इतका मस्त घरच्या साहित्यात बनणारा हा नाश्ता आहे आणि खायलाही हलका फुलका नाश्ता आहे. इनो, सोडा, दही, फर्मेंटेशन काहीही न करता देखील आपण जाळीदार डोसा अगदी दहा मिनिटात तयार केलेला आहे. चला तर मग आता दुसरा डोसा पण मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे. ह्याला आपण काढून घेऊ आणि उलट करूया.
अगदी सहजगत्या हा डोसा निघतो, बिलकुल तव्याला चिकटत नाही. सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचाही डोसा असाच बनेल. आता दुसऱ्या साईडने पण आपण व्यवस्थित ह्याला शेकून घ्यायचं आणि पुन्हा मस्त असं थोडं एक मिनटं ठेवून द्यायचं, म्हणजे मग हा चांगला क्रिस्पी होईल. तर याच पद्धतीने मी सगळे डोसे आता तयार करून घेणार आहे. अगदी मस्त हा डोसा तयार होतो, चवीलाही छान लागतो. चला तर मग नारळाच्या चटणीसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ह्याला सर्व करू शकता. तर आता बघा मस्त असा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे, अगदी मस्त तयार होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.